केलंय चालू. नमस्कार मित्रांनो, आज विटाचं माप आहे ते गाडीतलं कसं घेते ते आपण इथं पाहणार आहोत. आता लांबी किती बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 53 आहेत. उंची 6 गुणिले 53 गुणिले 6 करायचे आणि रुंदी जी आहे 9 आहे आणि बरोबर माप येत आहे. आणि वरच्या जे कांड्या आहेत त्यात ॲड करायच्या. बरोबर जी माप आहे गाडीमधलं ते आपल्याला इथं पाहायला मिळते. आता सध्या पाहू शकता पैलवान ड्रायव्हर जे आहेत ते उतरा उतरा, हाईट बंद केलं नाही, उतरून घ्या. माप बरोबर 3000 इट आहे, 6 इंची आहे. आत काय करायला लागला आता? गाडी इकडे उतरायच्या इथं आपल्याला पटापटा उतरत जावं जरा. पावती लगेच. गाडीचं माप कसे घेतात ते पाहिलेलं आहे. अय अरे उतर की टी तू का म्हणणार नाही का? आईला अवघडच आहे बघा, ही बिनकामी गाडीसोबतच नुसता आलाय बसून. का मग का सोडलं? हा का सोडलं का? पटा नाही का? जड लागा लागलं का? नेटलंय? अहो ह्याचं म्हणणं काय आहे माहिती आहे, विटा कामात भरपूर नेट आहे, चिखल तोडून तोडून ह्याचे पाय गोळे आलेत ना. <laughs> चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय मित्रांनो. चाचा नमस्ते. स्टील ले लो ऊपर में, कैसा कैसा लेता है देखो.